गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल लक्ष्मण शिरसट तसेच पंढरपुरातील विविध प्रभागातील भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्याबरोबरच पंढरपूर नगरपालिकेचे अनेक माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, भाजपचे विविध पदाधिकारी तसेच त्या त्या प्रभागातील कट्टर परिचारक समर्थक हे होम टू होम भेटी देत तसेच प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांना आपली भूमिका सांगत केलेली विकास कामे व प्रस्तावित विकास कामांची माहिती देत पाठीशी राहण्याचे आवाहन करताना दिसून येत आहेत. प्रचार फेऱ्यांच्या माध्यमातून शहरातील विविध भागात भेटी देताना दिसून येत असून आज गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामल लक्ष्मण शिरसट तसेच प्रभाग क्रमांक नऊ, दहा, दोन व तीन या भागातील न या भागातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे अध्यक्ष उमेश परिचारक हेही प्रचारात सहभागी झाल्याचे दिसून आले. आज शेटे पेट्रोल पंप, भोसले चौक, नवी पेठ, महात्मा बसवेश्वर चौक, नाना ठेगडे घर क तसेच कडवे गल्ली परिसर, दाळे गल्ली परिसर, कैकाडी महाराज मठ परिसर तसेच डोंबिवली परिसर, काशी कापडी गल्ली परिसर आदी भागात भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून भव्य प्रचार फेरी काढण्यात आल्याचे दिसून आले.